मामा बोट मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो. हा गोकुळात राधे राधे कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो, मामा बोट मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो, मामा बोट मोडितो, मामा बोट मोडितो.
इकडे मथुरेचा परामर्श घेत असताना कंसाला खूप दुःख झालं बरं का. का तर जेवढा आनंद उत्सव गोकुळात होत आहे त्या अर्थी माझा वैरी गोकुळात असला पाहिजे असा तर्क त्यांनी लावला आणि मारण्याचा निश्चय तो करू लागलेला आहे. आणि सर्वप्रथम त्यांनी आपल्या मथुरा पಟ್ಟणाच्या ठिकाणी सभा भरवली आणि सभेत निर्णय केला, माझा वैरी असणार भूतलावर वाढत आहे, त्याला कोण मारते सांगा, जो कोणी मारेल त्यांना मी अर्ध राज्य देण्यासाठी तयार आहे. त्यावेळी कोणाची काही चाहूल लागेना, कारण का कुणालाही माहिती नाही की वैरी नेमकं कोणत्या ठिकाणी आहे. त्यावेळी एका स्त्रीने विडा उचलला जिचं नाव पुतना मावशी आहे. ती उठून उभं राहिली, म्हणे राजा काळजी करायची गरज नाही, माझ्या स्तनामध्ये विष आहे, कालच्या रात्री जेवढे बालक जन्माला आले असतील त्यातल्या सर्व बालकांना मी दूध पाजते आणि मारून टाकते, सगळे मेल्यामध्ये तुझा वैरी देखील मरून जाईल. गोकुळात प्रवेश करते आणि कालच्या रात्री चिमुकले जन्मलेले जेवढे बाळ असतील त्यांना मी स्तनपान करते, सगळेच मरून जातील, त्यामध्ये तुझा वैरी आपोआप संपून जाईल. युक्ती पटली आणि ही पुतना गोकुळाचा रस्ता धरलेली आहे. पण जात असताना कशी कशी गेली महाराज, थाटमाट कसा कसा केला, नटून थटून ती असणारी गोकुळात प्रवेश करते. साधू संतांनी खूप गोड वर्णन केलेले आहे. पुतळ्या डोरले साकळ्या पैंजण कमरेला कमरपटा, काय काय घातलं तिने, एवढा थाटमाट केला तिने.
पैठणी साडी घातलेली आहे, नटून थटून गोकुळात प्रवेश करते. कथेच्या पाठीमागचा वेदांत पाहत असताना, तत्वचिंतन पाहत असताना पुतना म्हणजे नेमकं काय, गोकुळात जाते म्हणजे नेमकं कोणत्या गोकुळात जाते आणि या गोकुळातला कृष्ण कोणता आहे याची त्रिसूत्री तत्वचिंतनाच्या माध्यमातून आपल्या पुढे येते. पुतना म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पुत या शब्दाचा अर्थ भागवत शास्त्रकारांनी पवित्र असा केलेला आहे. पुत म्हणजे पवित्र आणि ना म्हणजे नाही, जी पवित्र नाही अशी स्त्री म्हणजे पुतना, बर का. आणि ही पुतना पवित्र काय नाही, मग आम्हाला परमार्थाच्या रस्त्यावरून अधपाताकडे नेणारी वासना पवित्र नाही. पुतनेला भागवत तत्वचिंतनामध्ये वासनेचं रूप दिलेलं आहे आणि ही वासना शरीर रूपी गोकुळामध्ये इंद्रियाच्या ठिकाणातून माध्यमातून प्रवेश करत असते, बरं का. डोळ्याच्या माध्यमातून, कानाच्या माध्यमातून, नाकाच्या माध्यमातून, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्म इंद्रिय असे 14 ठिकाणं शरीरामध्ये वासनेला प्रवेश करण्यासाठी शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. 14 ठिकाणाच्या माध्यमातून वासना प्रत्येकाच्या शरीरात प्रवेश करते. शरीराचा आणि गोकुळाचा काय संबंध असेल तर गोकुळ म्हणजे एक गाव नसून गोकुळ हे मानवी शरीर आहे, बरं का. या शरीरामध्ये आत्मारूपी श्रीकृष्ण विराजमान आहे. आत्मा हा परमात्म्याचं रूप आहे. कशावरून तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंडित सेवा करा त्याची. आत्मा हाच श्रीकृष्ण आहे आणि तो शरीररूपी गोकुळात बसलेला आहे. कशावरून तर गोया शब्दाचा अर्थ भागवत शास्त्रकारांनी इंद्रिय असा केलेला आहे आणि कुळ या शब्दाचा अर्थ देह असा केलेला आहे. शरीररूपी गोकुळामध्ये आत्मारूपी कृष्ण बसलेला आहे आणि इंद्रियाच्या संयोगातून आत्म्याला परमार्थाच्या रस्त्यावरून ढकलण्यासाठी वासना या शरीररूपी गोकुळामध्ये प्रवेश करते आणि वासना ही नटून थटून येते. वासना आम्हाला सुरुवातीला खूप चांगली वाटते, बरं का. गंमत अशी आहे, दोन स्त्रिया अशा आहेत, एक नटून थटून देवापर्यंत जाऊन पोहोचलेली स्त्री आमच्याकडे संत वाङ्मयामध्ये पुतना आहे आणि एक स्त्री अशी आहे कुरूप आहे, दिसायला सुंदर नाही, परंतु देव स्वतःहून तिच्याकडे आलेले आहे. अशा दोन स्त्रिया वाङ्मयामध्ये साधू संतांनी आमच्या पुढे ठेवलेली आहे. पुतणीने नटून थटून भगवंतापर्यंत जाऊन पोहोचली. एखाद्या वेळी बाह्यरंगाने नटलेला माणूस देवापर्यंत जाऊन पोहोचेल यात नवल नाही, बरं का. बाह्यरंगाने नटलेला माणूस, मेकअप केलेला माणूस एखाद्या वेळी देवापर्यंत जाईल यात नवल नाही, पण देवाने आपल्याकडे यायचं असेल तर आम्हाला रामायणातल्या शबरीचा विचार करावा लागणार आहे. शबरीकडे राम स्वतःहून गेले, कुरूप होती दिसायला, आणि पुतना नटून थटून देवाकडे गेली, देवापर्यंत पोहोचली. असो ही गोकुळामध्ये प्रवेश करते आणि थेट नंद बाबाच्या वाड्याकडे पुतणीने आपली मजल मारलेली आहे. सकाळी सकाळी गोंडस बाळाला स्नान घालून यशोदा माता पाळण्यात टाकलेली आहे आणि घरकाम करायला लागलेली आहे. तेवढ्यामध्ये ही पुतना जाऊन पोहोचते, म्हणते यशोदे कस काय कुशल मंगल बरं आहे ना? ती सांगते बाई तू कोण आहेस, कशासाठी आलीस? ती म्हणते अगं मी तुझी बहीण आहे. मी कोण आहे? तुझी बहीण आहे. यशोदेने विचार केला मला तर सखी बहीण नाही ना मावस बहीण नाही चुलत बहीण नाही, बहीण कोणती असेल? अगं म्हणे नात्याने बहीण लागते तुझ्या, फार लांबून लागते, नात्याने लागते म्हणे. बरं ठीक आहे, कोणत्या कारणासाठी आली आहेस? तिने सांगितलं म्हणे कित्येक दिवसानंतर शांडिल्य महामुनीच्या सांगण्यावरून तुला मुलगा झाला म्हणल्याच्या नंतर मी भेट घ्यावी म्हणून आलो म्हणे, तुझ्या लेकराला पाहण्यासाठी आलो. यशोदा मैया सांगते माझा चिमुकला गोंडस बाळ आताच पाळण्यामध्ये झोपलेला आहे, थोडा वेळ थांब, मग तुला त्याला मी पाहायला देते. ठीक आहे म्हणून ती थांबली. परंतु गंमत अशी, पाळण्यातल्या देवाला वाटलं मी झोपा काढण्यासाठी आलो नाही. बरं का, झोपा काढण्यासाठी देवाचा अवतार होत नाही, देवाला खूप काम आहेत. काम आटपावा अशा उद्देशाने पुन्हा बाळ रडू लागलं. पाळण्यातलं बाळ ठ्या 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 पुन्हा रडते आणि पुतणीने सांगितलं म्हणे या बाळाला मी सांभाळते ना म्हणे, तू घरकाम कर, मी याला सांभाळते, खेळविते. नुकत्याच जन्मलेल्या 2 ते 4 दिवसाच्या बाळाला उचललं आणि त्याला सांभाळण्यासाठी पुतणीने आपल्या स्तनाला लावलं. छोटस बाळ चुरू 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 स्तनातलं दूध प्यायला लागलेलं आहे. दुधाच्या पाठीमागे स्तनातलं विष संबंध असणार त्या बाळाने वडलेलं आहे. भागवत शास्त्र असं सांगते, कृष्ण भगवान त्या पुतणेच्या स्तनातील विष प्राशन करत असताना डोळे झाकून ते विष पिऊ लागले. डोळे का झाकले असतील याचं कारण सांगत असताना ही वासनारूपी जी पुतना आहे डोळ्यातून शरीरात प्रवेश करते म्हणून डोळे झाकले बरं का. डोळे हे पंच ज्ञानेंद्रिय इंद्रियापैकी एक इंद्रिय आहे. डोळ्यातून पुतना शरीरात जाऊ नये म्हणून भगवंतांनी डोळे लावले असा एक अर्थ आहे. दुसरा अर्थ असा आहे की सागर मंथनातून निघालेलं जे विष आहे ते भगवान शंकरांनी पिलेलं आहे. विष पचवण्यासाठी भगवान शंकराची आराधना भगवान श्रीकृष्णांनी केली असा एक अर्थ भागवतकरांनी लावलेला आहे. पण डोळे लावले हे मात्र निश्चित खरं आहे. भगवान शंकर श्रीकृष्णांनी डोळे झाकले, चुरू चुरू दूध प्यायला लागलं, शरीरातले दूध संपलं आणि शेवटी विष संपलं आणि रक्त ओढू लागलं. परत ज्यावेळी रक्त ओढते त्यावेळी पुतणेचे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय, गात्र पात्र विकळ होऊ लागलं.
पुतणेचा जीव कासावीस खालीवरी व्हायला लागलेला आहे. शरीराच्या हृदयाचे ठोके कमी जास्त होऊ लागले, बीपी खालीवर होऊ लागले आणि पुतणेने आकांत केलं. काय म्हणते?
मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा मेले मेले कृष्ण नाथा. सोडी सोडी रे आनंदा, सोडी सोडी रे आनंदा, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा, मेले मेले कृष्ण नाथा नाथा, मेले मेले कृष्ण नाथा नाथा रे, मेले मेले कृष्ण नाथा नाथा, मेले मेले कृष्ण नाथा, मेले मेले कृष्ण नाथा, मेले मेले कृष्ण नाथा.
राधे शरीराच्या शेवटच्या श्वासाला पुतना एकरूप झाली आणि कृष्णाला म्हणते.